नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन मी वर्षा तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर दादा आणि ताई बघा, हा कालचा व्हिडिओ आहे बरं का. काल चतुर्थी होती ना, तर काल आम्ही शेतामध्ये साबुदाणा खिचडी बनवली होती. घरी टाईमच भेटला नव्हता ना साबुदाणा खिचडी बनवायला, तर त्यामुळे आम्ही काल शेतामध्ये साबुदाणा खिचडी बनवली होती. असं शेतामध्ये कुणाला बनवून खायला आवडतं नक्की सांगा. आणि आपल्या शेतामध्ये पाळी मारायचं चालू होतं. भेंडीचं रान आहे ना, तर इथं भेंडी लावायची आहे, त्यामुळे पाळी मारून घेत होते अहो. आणि मी इकडं साबुदाणा बनवत होते. तर बघा, घरूनच मसाला तयार करून आणला होता मी आणि साबुदाण्यामध्ये टाकून घेतला होता आणि अशा प्रकारे मिक्स करून घेत होती. इकडं तूप टाकून घेतलं होतं कढईमध्ये आणि आता साबुदाणा टाकून मी परतून घेणार होते. तर कुणाकुणाला साबुदाणा खिचडी आवडते, कुणाकुणाला नाही आवडत त्यांनी नक्की सांगा. ते बघा तिकडं अहो पाळी मारत होते शेतामध्ये. आपल्याला भेंडी लावायची आहे बरं का दादा आणि ताई या शेतामध्ये. तर अशी चूल मांडून मी साबुदाणा खिचडी बनवत होते. आज कुणाकुणाला उपवास असतो चतुर्थीचा नक्की सांगा. हे बघा, अशा प्रकारे साबुदाणा खिचडी आपली तयारच होत होती. अशी हलवून घेत होते मी, कारण की सारखं हलवत राहिले ना तर त्यामुळे ते साबुदाणा खिचडी पटकनच तयार होते आणि साबुदाणा आपला मऊ होतो. कुणाकुणाला साबुदाणा खिचडी आवडते खायला? मला साबुदाणा खिचडी आणि ताक खूप आवडतं खायला, कारण की ताक जर साबुदाण्यामध्ये असलं खायला तर खूप भारी टेस्ट लागते. तुम्हाला पण साबुदाणा खिचडी आवडत साबुदाणा खिचडी आवडते का नक्की सांगा. ताकासोबत खरंच दादा आणि ताई खूपच छान लागते. साबुदाण्यामध्ये ताक घालून खायचं खूप भारी लागते खायला. दह्यासोबत तरी एवढी भारी लागत नाही, पण ताकासोबत लई भारी लागते. तर माफ करा, मला कालच व्हिडिओ टाकायचा होता, पण काल मला टाईम भेटला नाही ना, शेतामध्ये काम चालू होतं. परत आहोनी पाळी मारली होती ना शेतात, तर त्यांनी पाळी मारली होती. समोर मी गवत वेचत होते. मग त्यांनी पाळी मारल्याच्या नंतर मी गवत वेचत होते शेतातलं. खूप गवत होतं काही काही ठिकाणी, तर सर्व गवत वेचून घेतलं मी काल.
बघा अशा प्रकारे आपली साबुदाणा खिचडी तयार होणार होती आता. चूल पण मस्त पेटली होती. वारं जास्त सुटलं होतं ना, त्यामुळे जाळ सगळा बाहेरच येत होता. खूपच हवा सुटलेली होती आणि वारं पण भरपूर वारं होतं. त्या वाऱ्यामुळे सगळा चुलीतला जाळ बाहेर येत होता. हे बघा आपल्या शेतातलं वातावरण. मस्त आंब्याच्या झाडाखाली चूल मांडून साबुदाणा खिचडी बनवत होते. इकडं आहोची चालू होती पाणी मारणं चालू. बघा किती वारं सुटलेलं होतं, सगळा जाळ बाहेर येत होता वाऱ्यामुळे. खूपच वारं होतं काल. आणि या वाऱ्यामध्ये थंडी पण वाजत होती बरं का दादा आणि ताई. किती हवा सुटली होती बघा, सगळा जाळ बाहेर येत होता हवेच्या. बघा अशा प्रकारे आपली साबुदाणा खिचडी आता तयारच होणार होती, तयार झालीच होती आता. एकदम मऊसूत आणि खूप छान प्रकारे साबुदाणा खिचडी तयार झाली होती. तर दादा आणि ताई तुम्ही पण या साबुदाणा खिचडी खायला. तुम्हाला मी बनवलेली साबुदाणा खिचडी कशी वाटली कशी नाही नक्की सांगा. आणि तुम्हाला पण आवडते का साबुदाणा खिचडी ते पण नक्की सांगा. आता काही वेळातच मी पिलूला केळीच्या पानावर खिचडी तयार करून देणार होती. तर केळीच्या पानावर पिलूला खिचडी खायला खूप आवडते आणि मला पण केळीच्या पानावर जेवायला खरंच खूप आवडतंय. बघा तिकडं पिलू आपल्या साबुदाणा खिचडी खात होता आणि आहो पण खात होते. तसेच बाजूचे मामा आले होते ना, तर त्यांना पण मी साबुदाणा खिचडी दिली होती खायला. तर ते मामा पण म्हणे खूप छान झाली साबुदाणा खिचडी. बघा रात्रीचे सहा वाजून दहा मिनटं झाले होते. रात्रीच रात्रीचं शेतातलं वातावरण कसं आहे. इकडं आपले बैल चरत होते. बैलाला चांगलं हिरवंगार गवत पण नव्हतं खायला, पण तरी पण गव हे गवत खात होते बैल. बघा आपल्या शेतातलं रात्रीचं वातावरण असं असं झालेलं होतं. आणि इकडं पिल्लू म्हणत होता, मम्मी त्या बैलाला घेऊन ये समोर, घरी चल म्हणत होता. टाईम झाला होता ना भरपूर, तर त्यामुळे पिल्लू म्हणत होता मम्मी घरी चल, टाईम झाला भरपूर, त्या बैलाला घेऊन ये असं म्हणत होता. तर बघा इकडे एक बैल होता आपला चरत आणि समोर एक बैल होता. तर आमचे बैल कसे आहे कसे नाही नक्की सांगा. आमची बैल जोडी कशी आहे कशी नाही नक्की सांगा.
तुमच्या इकडं पण थंडी सुटली का थोडी थोडी नक्की सांगा. आमच्या इकडं पण थंडी सुटली. कालपासून जरा जास्तच थंडी वाजू लागली होती. बघा असं सर्व शेतामध्ये पाळी मारून घेतली होती. सर्व शेतातलं गवत वेचून घेतलं होतं दादा आणि ताई. खूप गवत झालं होतं शेतामध्ये. तर आहोनी पाळी मारली होती ना, तर मी गवत वेचत होते. हे बघा, हे समोर दिसतं ना तेवढं गवत राहिलं बघा काढायचं, वेचायचं तेवढं राहिलेलं आहे. तर अहोनी पाळी मारली आणि मी त्यांच्या पाठीमागं गवत वेचत होते. आता अहो भूस भरायला गेले होते ना बैलांसाठी घरी. तर आता आपला काहीच वेळात परतीचा प्रवास प्रवास चालू होणार होता. तर आपण चाललो चाललेलो आहे घरी. तर बघा घरी जायला किती उशीर झाला होता, अंधार पडला होता. बघा सर्व सगळीकडे अंधारच झाला होता, कारण की उशीर झाला होता ना घरी जायला आम्हाला. बैलगाडीमध्ये कोण कोण बसला असं नक्की सांगा. मी तर लहानपणी बसले होते आणि तशी आता बसले. खूप भारी वाटतं बरं का दादा आणि ताई बैलगाडीत बसायला. बघा आपले बैलजोड बैलजोड कशी पळत आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवड असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला माझे असे शेतातले व्हिडिओ बघायला आवडत असतील तर.